मायणी येथील चिमुकल्या बाळगोपाळांनी घेतला मोठ्यांच्या व्यवहाराचा अनुभव. निमित्त होतं आठवडा बाजार. आठवडा बाजार भरला होता मायणी येथील अंगणवाडी क्रमांक 139, 140 मधील चिमुकल्यांचा. या बाजारात कोण भाजीपाला तर कोण छोटी भांडी तर कोणी खाऊ विकत होते. प्रत्येकजण आपला माल खपावा म्हणून ओरडून मालाची माहिती देत होते. या चिमुकल्यांचे कौतुक करण्यासाठी पालकवर्गही मोठ्या प्रमाणात हजर होता.
बाजाराचे म्हणजे लहान मुलांच्या बाजाराचे असे चांगले उपक्रम राबवले ते अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि लहान मुलांना याचे व्यवहार याच्या पुढील जीवनात त्यांना व्यवहार देण्यासाठी हा उपक्रम अगदी योग्य उपक्रम असल्यामुळे यापुढे त्यांनी असे उपक्रम राबवावे ही अपेक्षा आहे.
अंगणवाडीचे सर्वजण लहान मुलांच्या बाजारासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. हा कार्यक्रम अंगणवाडी सेविका 139 आणि 140च्या अतिशय छान पद्धतीने राबवला आहे. ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागं उद्देश लहान मुलांना व्यवहार ज्ञान यावं आणि एक्सचेंज असतं. आजकाल पैशाचे एक्सचेंज ऑनलाईन चालू आहे, परंतु डायरेक्ट एक्सचेंज कसं असतं, किती रुपयात काय येतं, किती पैसे खर्च केल्यानंतर कोणती वस्तू मिळते, ह्या गोष्टीचं नॉलेज मिळतं. तसेच मेन म्हणजे धाडस वाढतं. चार माणसात बोलायचं कसं, चार माणसात उभं राहून सगळ्या गोष्टीचं डेअरिंग कसं करायचं, ह्या गोष्टी चांगल्या जमतात. आणि मी सर्व शिक्षकांना अशीच विनंती करते की अशाच पद्धतीने अजून चांगले कार्यक्रम उपस्थित करून आम्हाला सर्वांना निमंत्रित करावं आणि आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला साथ देऊ, सहभाग घेऊ.
आज इथे लहान मुलांचा एक छोटासा बाजार भरलेला आहे. अंगणवाडीच्या शिक्षकांनी हा उपक्रम राबवला आहे. खूप छान वाटतं ही खरेदी करताना आणि लहान मुलांना हा अनुभव खूप छान येईल की व्यवहार ज्ञान भरपूर मिळेल यातून आणि खूप छान वाटतंय की असेच विविध उपक्रम राबवावेत आणि आमच्याकडनं सहकार्य मिळत राहील.
की मुलांना लहान वयातच त्यांना व्यवहार ज्ञान कळावे, त्यांना कोणती वस्तू आपण कितीला आणतो, काय आणतो, कसं आणतो, हे सगळं मुलांना या वयातच कळलं पाहिजे. आणि आतापासूनच आपण त्यांना थोडं थोडं ज्ञान दिलं की पुढच्या युगात ते चांगले यशस्वीपणे जगण्यासाठी समर्थ होणार आहेत. यासाठी आम्ही हे नियोजन केले व आमच्या पालकांनीही खूप उत्स्फूर्तपणे साथ दिला. यासाठी मी सर्वांचा आभार मानते. धन्यवाद.